रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे पांडुरंगाचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. झाडाला वाडानी टाकला सडा, झाडाला वाडानी टाकला सडा, आली रांगोळी काढून, आली रांगोळी काढून. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. सोन्याचा गंगाळ चांदीचा पाट, सोन्याचा गंगाळ चांदीचा पाट, पाणी टाकले तांब्यान, पाणी टाकते तांब्यान. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ, पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ.
पिवळा पितांबर जरीचा शेला, पिवळा पितांबर जरीचा शेला, लाल फेटा घ्या बांधून, लाल फेटा घ्या बांधून. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठान देवा सकाळ झाली कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठान देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उगवला चंदन लावला ते गंध, उगवलं चंदन लावला ते गंध, भुका तो प्रेमळ, भुका तो प्रेमळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठाना देवा काळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. अंगणी नारायण वासुदेवाला, अंगणी नारायण वासुदेवाला, तुका गातो गा भंग, तुका गातो गा भंग. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, रुक्मिणी राणी देते गंगेचं पाणी, पाणी निर्मळ पाणी निर्मळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ. उठाना देवा सकाळ झाली कराना आंघोळ, कराना आंघोळ. धन्यवाद.